जय हिंद. नमस्ते विद्यार्थी आणि प्राध्यापक मित्रांनो. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाने शैक्षणिक वर्ष 2025-26 मध्ये परिपत्रक क्रमांक 316/2025 डिसेंबर महिन्यामध्ये प्रसिद्ध करून देण्यात आलेलं आहे. या परिपत्रकानुसार सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाशी संलग्नित असलेले महाविद्यालय किंवा विद्यापीठ विभागातील जे काही विविध अव्यावसायिक अभ्यासक्रमाचे विद्यार्थी आहे यांच्यासाठी विविध अर्थसहाय्य योजना ह्या सुरू करून दिलेल्या आहे. यामध्ये टोटल 6 प्रकारच्या अर्थसहाय्य योजना म्हणजे थोडक्यात शिष्यवृत्ती योजना आहे. तर त्यासाठी अर्ज कसा करावा, किती विद्यार्थ्यांना लाभ भेटणार आहे, किती रुपये पद्धतीने अर्थसहाय्य भेटणार आहे, त्यासाठी कोणकोणती कागदपत्र लागणार आहे आणि अर्ज करण्याची अंतिम मुदत काय असणार आहे, या सर्व बाबत आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तर त्यामुळं विद्यार्थी मित्रांनो, आपण BA, BCom, BScच्या किंवा अन्य कोणत्या अव्यावसायिक अभ्यासक्रमाचे विद्यार्थी असता त्यासाठी आपल्याला महत्त्वाच्या स्कॉलरशिप योजनाचा लाभ घेता येणार आहे. तर विद्यापीठाअंतर्गत परिपत्रक क्रमांक 316/2025 हे सुरू करून दिलेलं आहे. त्यातील काही व्यावसायिक तर काही अव्यावसायिक अभ्यासक्रमाचे विद्यार्थी आहे त्यांच्यासाठी या योजना आहेत. जवळजवळ 6 प्रकारच्या योजना आहे. त्यातील पहिल्या जे काही 4 योजना आहे त्या अव्यावसायिक अभ्यासक्रमाशी निगडीत आहे, तर 5 आणि 6 नंबरच्या योजना ह्या व्यावसायिक तसेच अव्यावसायिक अभ्यासक्रमासाठी लागू असणार आहे. यामध्ये क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले अर्थसहाय्य योजना, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे अर्थसहाय्य योजना, राजर्षी छत्रपती शाहू महाराज अर्थसहाय्य योजना, महात्मा ज्योतिराव फुले अर्थसहाय्य योजना, त्यानंतर नव्याने चालू केलेल्या स्वामी विवेकानंद अर्थसहाय्य योजना, पूरग्रस्त, दुष्काळग्रस्त किंवा आपत्तीग्रस्त भागातील विद्यार्थ्यांसाठी ही योजना आहे. तर छत्रपती शिवाजी महाराज अर्थसहाय्य योजना, अशा टोटल 6 योजना याच्यासाठी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ अर्थसहाय्य देणार आहे. तर अर्थसहाय्य कोणत्या विद्यार्थ्यांना भेटणार आहे, कशा पद्धतीने अर्ज करायचा आहे, हे आपण थोडक्यात या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर त्यांनी सांगितलेलं आहे की SPPU अंतर्गत जे काही संलग्नित महाविद्यालय आहे किंवा मान्यताप्राप्त परिसंस्था आहे किंवा विद्यापीठ विभागातील जे पदवी आणि पदव्युत्तर अभ्यासक्रमास प्रवेश घेतलेले जे काही आर्थिक दुर्बल घटक, गुणवत्ताधारक, मागासवर्गीय विद्यार्थी आहे, तर यांना विद्यापीठामार्फत अर्थसहाय्य योजना सुरू केल्या आहेत. यामध्ये तुम्हाला ही योजना 2025-26 या वर्षात प्रवेशित विद्यार्थी आणि विद्यार्थिनींसाठी ही योजना असणार आहे. यासाठी आपल्याला ऑनलाईन पद्धतीनेच अर्ज करावा लागणार आहे. त्यापैकी पहिली जी काही योजना आहे तिचं नाव आहे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले अर्थसहाय्य योजना. मुळात ही योजना फक्त मुलींसाठी लागू करण्यात आलेली आहे. ज्या विद्यार्थिनी गुणवत्ता आहेत, गुणवत्ताधारक आहे, पण त्या शिक्षणापासून त्यांनी वंचित राहू नये म्हणून विद्यार्थिनींकरता विद्यापीठामार्फत ही योजना लागू करण्यात आलेली आहे. यामध्ये काही नियम आणि अटी दिलेल्या आहे. यामधील अव्यावसायिक अभ्यासक्रमातील जे काही पदवी अभ्यासक्रमाचे विद्यार्थिनी आहे अशा 2000 विद्यार्थिनींना ही सवलत देणार अर्थसहाय्य योजना अंमलात आणणार आहे. तर जे पदव्युत्तर अभ्यासक्रम म्हणजे PG अभ्यासक्रम आहे अशा 500 विद्यार्थ्यांना म्हणजेच जवळजवळ 2500 विद्यार्थिनींना ही योजना प्रत्येकी 5000 रुपये अर्थसहाय्य योजना दिली जाणार आहे. तर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे ही जी काही योजना आहे, जे विद्यार्थी आर्थिक दुर्बल घटकातील आहे, जे गुणवत्ताधारक आहे, गरजू विद्यार्थी आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी ही योजना विद्यापीठाने सुरू केलेली आहे. या योजनेअंतर्गत काही नियम आणि अटी दिलेल्या आहे. तर ही योजना देखील UGच्या 2000 विद्यार्थ्यांना आणि PGच्या 500 विद्यार्थ्यांना असे एकूण 2500 विद्यार्थ्यांना प्रत्येकी 5000 रुपये अर्थसहाय्य देण्यात येणार आहे. याच्या काही नियम आणि अटी सविस्तर दिलेल्या आहे, ते आपण सविस्तर सेपरेट व्हिडिओ मार्फत बघणार आहेत. फक्त या ठिकाणी कोणत्या विद्यार्थ्यांना कोणती योजना आहे आणि किती विद्यार्थ्यांना आहे हे या ठिकाणी आपण बघणार आहे. तर राजर्षी छत्रपती शाहू महाराज जी अर्थसहाय्य योजना आहे ही फक्त मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठी लागू आहे. यामध्ये पदवी अभ्यासक्रमाचे जवळजवळ 1800 विद्यार्थी आणि पदव्युत्तर म्हणजेच PG अभ्यासक्रमाचे जवळजवळ 900 विद्यार्थी यांच्यासाठी ही योजना लागू करण्यात आलेली आहे. तर यामध्ये विद्यार्थ्यांसाठी गुणांची काही आकडेवारी दिलेली आहे, ती तुम्हाला समोर या ठिकाणी स्क्रीनवर दिसेल. त्या गुणांपेक्षा जास्त गुण असतील तरच त्या विद्यार्थ्यांना त्या आरक्षणाच्या टक्क्यानुसार ती योजना लागू करून देण्यात आलेली आहे. पण इथे हे गुणवंत विद्यार्थी आणि गरजू विद्यार्थी असले पाहिजे. महात्मा ज्योतिराव फुले अर्थसहाय्य योजना ही गुणवंत विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी अर्थसहाय्य योजना केलेली आहे. पदवी अभ्यासक्रमाच्या 1800 विद्यार्थ्यांना आणि पदव्युत्तर अभ्यासक्रम म्हणजे PG अभ्यासक्रमाच्या 900 विद्यार्थ्यांना ही योजना आहे. यामध्ये 6000 रुपयापासून 16,000 रुपयापर्यंत मानधन आहे. इथे वेगवेगळ्या म्हणजे कला शाखेचे विद्यार्थी असतील तर UGला 6000 मानधन आहे, PGला 8000 आहे. तसेच वाणिज्याच्या विद्यार्थ्यांना पण 6000 UGला, 8000 PGला आहे. तर जे सायन्सचे विद्यार्थी त्यांना 10,000 UGला आणि 16,000 PGच्या विद्यार्थ्यांना लागू करण्यात आलेले आहे. महात्मा ज्योतिराव फुले ही अर्थसहाय्य योजना जी काही आहे तर ही सर्व संलग्नित अस्वायत्त महाविद्यालय आणि विद्यापीठ विभागातील एकत्रित विद्यार्थ्यांसाठी ही योजना ग्राह्य धरलेली आहे. स्वामी विवेकानंद अर्थसहाय्य योजना ही 2020-21 सालापासून अंमलात आणलेली आहे. तर ती पूरग्रस्त, दुष्काळग्रस्त आणि आपत्तीग्रस्त भागातील विद्यार्थ्यांसाठी ही योजना आहे. तर कोणत्याही विद्यार्थ्यांना कोणत्या ना कोणत्या नैसर्गिक कारणामुळे, आपत्तीमुळे आर्थिक अडचणींना जर का सामोरं जावं लागत असेल आणि अशा वेळेस त्यांना उच्च शिक्षण घेण्यापासून हे विद्यार्थी वंचित राहत असतील तर अशा विद्यार्थ्यांना आर्थिक मदत होण्याच्या अनुषंगाने 2020-21 सालापासून ही योजना नव्याने अंमलात आणलेली आहे. यामध्ये व्यावसायिक आणि अव्यावसायिक अभ्यासक्रम अशा सरसकट विद्यार्थ्यांना आहेत. अशा एकूण पदवी आणि पदव्युत्तर प्रवेश घेतलेले टोटल 11,000 विद्यार्थ्यांना प्रत्येकी 2000 रुपये अर्थसहाय्य योजना ही भेटली जाणार आहे. तर जे विद्यार्थी छत्रपती शिवाजी महाराज अर्थसहाय्य योजनेसाठी पात्र आहे तर असे विद्यार्थ्यांना का बरं देण्यात येणार आहे? तर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेकाच्या 350व्या वर्षानिमित्त विद्यापीठ संलग्नित स्वायत्त अस्वायत्त महाविद्यालय विद्यापीठ विभागातील पदवी आणि पदव्युत्तर व्यावसायिक अव्यावसायिक नियमित अभ्यासक्रमास अंतिम वर्षाच्या उन्हाळी सत्राच्या संबंधित अभ्यासक्रमाच्या अंतिम परीक्षेत सर्व विद्याशाखामधून सर्वाधिक गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी, जे विद्यार्थी कॉलेजचे किंवा युनिव्हर्सिटीचे टॉपर्स आहे, फक्त एका विद्यार्थ्याला 5000 रुपये अर्थसहाय्य देण्यात येणार आहे. शक्यतो छत्रपती शिवाजी महाराज अर्थसहाय्य योजना ही टॉपर विद्यार्थ्यांसाठी आहे. बाकीच्या विद्यार्थ्यांनी जे टॉपर आहे त्यांनीच अप्लाय करा, अदरवाईज बाकीच्या विद्यार्थ्यांनी बाकी ज्या काही स्कीम आहे त्या स्कीमला तुम्ही अप्लाय करू शकता. अर्ज करण्याची पद्धत कशी आहे आणि अंतिम दिनांक काय आहे तर बघूया. वर उल्लेख केलेल्या अर्थसहाय्य योजनाकरता विहित नियम आणि अटी विचारात घेऊन पात्र विद्यार्थ्यांनी ऑनलाईन पद्धतीने त्यांनी इथे लिंक दिलेली आहे, या संकेतस्थळावर अर्ज करायचा आहे. आवश्यक ती कागदपत्र अपलोड करायची आहे आणि सोबत अर्ज करण्याची माहिती पुस्तिका पण जोडलेली आहे. तुम्हाला सर्व काही माहिती ऑनलाईन पद्धतीने तिथे तुम्हाला बघता येणार आहे. विहित केलेल्या नियमापैकी वरीलपैकी 1 ते 4 पैकी एकाच अर्थसहाय्य योजनेचा लाभ मिळणार असल्यामुळं एकापेक्षा जास्त अर्थसहाय्य योजनेसाठी अर्ज करावयाचे असल्यास एकाच वेळी अर्जातील योग्य ते पर्याय निवडता येणार आहे. म्हणजे तुम्ही 1 ते 4 पैकी कोणत्याही एकाच योजनेचा लाभ घ्या किंवा एकापेक्षा जास्त लाभ घ्यायचा असेल तर सिलेक्ट करताना तुम्ही त्या त्या योजना या ठिकाणी सिलेक्ट केल्या पाहिजे. फॉर्म कसा भरायचा हे मी थोड्या वेळात तुम्हाला सांगणारच आहे. विद्यार्थ्यांनी ऑनलाईन पद्धतीने सादर केलेल्या अर्जातील माहिती संबंधित महाविद्यालय विद्यापीठ विभागाने काटेकोरपणे छाननी करायची आहे, तपासणी करायची आहे आणि ऑनलाईन पद्धतीने विद्यापीठास विहित मुदतीत सादर करायचे आहे. मी पुढे पण तुम्हाला दाखवणार आहे विद्यापीठाकडे कशा पद्धतीने सादर करायचा, कॉलेजनी काय करायचं त्याची माहिती देणार आहे. अर्ज करण्याची मुदत विद्यार्थ्यांसाठी 10 जानेवारी 2026 पर्यंत आहे. तर महाविद्यालयासाठी आलेले अर्ज तपासून ते विद्यापीठाकडे पाठवण्याची मुदत 15 जानेवारी 2025, सॉरी 15 जानेवारी 2026 पर्यंत आहे. आणि महाविद्यालयांनी किंवा विद्यार्थ्यांनी कोणत्याही पद्धतीची हार्ड कॉपी विद्यापीठाला सबमिट करायची नाहीये. महाविद्यालयांनी काय करायचं आहे, भरलेले अर्ज नीट तपासायचे आहे. जास्त वेळ मुदतीची वाट न पाहता त्वरित ते अर्ज विद्यापीठाकडे पाठवायचे आहे किंवा अप्रुव्हल करून द्यायचे आहेत. विद्यार्थ्यांनी एक महत्त्वाची सूचना लक्षात घ्यायची आहे. काही बँकेचं विलगीकरण झालेलं आहे आणि ते विलगीकरण झालेल्या बँकेचं जर का दुसऱ्या बँकेत, नव्या बँकेत विलिनीकरण झालेलं असेल तर अशा विद्यार्थ्यांची अर्थसहाय्याची योजनेची रक्कम ती जमा करण्यास अडचणी येतात. त्यामुळे विद्यार्थ्यांनी सध्या सुरू असलेले जे काही खातं आहे आणि नव्याने असणारं खाते क्रमांक, त्यांचं बँकेचं नाव, IFSC code हे ऑनलाईन पद्धतीने अचूक आणि काळजीपूर्वक भरणं आवश्यक आहे.
तर दिलेल्या परिपत्रकाद्वारे संबंधित विद्यार्थ्यांनी विहित नियम आणि अटीचं पालन करून विचारात घेऊन उल्लेख केलेल्या वेळापत्रकानुसार विद्यापीठाच्या त्यांनी इथं लिंक दिलेली आहे. या लिंकवरून ऑनलाईन अर्ज सादर करायचा आहे. ऑफलाईन अर्ज जे काही केले जातील त्याचा विचार केला जाणार नाही, याची माहिती हे परिपत्रक जे काही दिलेलं आहे 15/12/2025ला त्यानुसार इथं ही माहिती दिलेली आहे. इथे तुम्हाला सर्व काही महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहे. ह्या सूचना महत्त्वाच्या आहे म्हणून हे तुम्हाला सांगतो आहे. बाकीच्या काही योजना आणि कोणते विद्यार्थी पात्र आहे, किती रुपये आहे वगैरे वगैरे ते सर्व तुम्हाला या ठिकाणी नंतर सेपरेट व्हिडिओच्या माध्यमातून सांगेल. महत्त्वाच्या सूचना जाणून घेऊ आणि फॉर्म कसा भरायचा ते 5 मिनिटात आपण जाणून घेणार आहोत. तर अर्थसहाय्य योजनेसाठी विहित केलेल्या तरतुदीनुसार नियम आणि अटीची पूर्तता करीत असलेल्या विद्यार्थ्यांनीच या ठिकाणी अर्ज करायचा आहे. अर्ज करण्यासाठी तुम्हाला गुणांच्या टक्केवारीपेक्षा कमी गुण आणि ATKT असलेल्या विद्यार्थ्यांनी अर्ज करू नयेत. म्हणजे जे विद्यार्थी ऑलरेडी ATKT आहे, एखाद्या विषयात नापास झालेले आहे, त्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी अर्ज करायचा नाही. फक्त गुणवंत विद्यार्थ्यांनी आणि दिलेल्या टक्केवारीपेक्षा जास्त टक्केवारी असेल तरच त्यांनी अर्ज करायचा आहे. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले अर्थसहाय्य योजना ही फक्त मुलींसाठी लागू आहे, त्यामुळे मुलांनी या ठिकाणी अर्ज करायचा नाहीये. तसेच राजर्षी छत्रपती शाहू अर्थसहाय्य योजना म्हणजे राजर्षी छत्रपती शाहू महाराज अर्थसहाय्य योजना ही फक्त मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठीच आहे, त्यामुळे खुल्या प्रवर्गातील म्हणजेच ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांनी हा अर्ज करू नये. नंतर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले अर्थसहाय्य योजना, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे अर्थसहाय्य योजना, राजर्षी छत्रपती शाहू महाराज अर्थसहाय्य योजना आणि महात्मा ज्योतिराव फुले अर्थसहाय्य योजना या योजनेपैकी तुम्ही लाभ घेणार असेल तर पदवी अभ्यासक्रमातील फक्त एकाच वेळी अर्ज करता येणार आहे. तर पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठी फक्त एकदाच अर्ज करता येणार आहे. म्हणजे त्या विद्यार्थ्यांनी या वर्षीच्या, म्हणजे तो विद्यार्थी आता TYला आहे आणि त्यांनी मागच्याच वर्षी SYला असताना या योजनेचा लाभ घेतला तर त्याला आता पदवी अभ्यासक्रमाला पुन्हा लाभ घेता येणार नाहीये. ओके, तर पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठी सुद्धा PGच्या फर्स्ट इयर आणि सेकंड इयर दोन्हीपैकी एकाच वर्षात त्याला तो लाभ घेता येणार आहे. तसेच एकात्मिक स्वरूपाच्या अभ्यासक्रमासाठी पहिल्या 3 वर्षात एकदा आणि नंतरच्या 2 वर्षात एकदा अर्थसहाय्य योजनेसाठी अर्ज करता येणार आहे. ओके, वरील अर्थसहाय्य योजनेचा फायदा विद्यार्थ्यास संपूर्ण पदवी काळात एकदाच आणि पदव्युत्तर काळात एकदाच दिला जात असल्याने शैक्षणिक वर्ष 2024-25 मध्ये किंवा त्यापूर्वी या योजनेचा लाभ घेतला असेल तर अशा विद्यार्थ्यांनी पुन्हा अर्ज करायचा नाहीये. विद्यार्थ्यांनी अर्ज भरताना त्यांना मिळालेल्या ग्रेड पॉईंटचा उल्लेख न करता गुणांच्या टक्केवारीचा उल्लेख करायचा आहे. यासाठी तुम्ही आपल्या महाविद्यालयातील परीक्षा विभागाला भेटू शकता. विद्यार्थ्यांनी ऑनलाईन माहिती भरताना अचूक आणि परिपूर्ण माहिती भरायची आहे. विद्यार्थ्यांनी फक्त राष्ट्रीयकृत बँकेतच बचत खाते त्यांचं असलं पाहिजे, सहकारी बँकेतले खाते चालत नाही.
विद्यार्थ्यांनी बँकेची माहिती भरताना स्वतःचं नाव, खाता असलेल्या राष्ट्रीयकृत बँकेची अद्ययावत माहिती व्यवस्थितरित्या द्यायचं आहे. आपल्या पालकांचं किंवा इतर व्यक्तींच्या बँक खात्याची माहिती देऊ नये, त्यामुळे ते अर्ज विचारात घेतले जाणार नाही. ऑनलाईन अर्जासोबत विद्यार्थ्यांनी आवश्यक ती कागदपत्र सोबत अपलोड करायची आहे. इतर कोणतेही कागदपत्र अपलोड करायची नाही. या ठिकाणी कोणकोणते कागदपत्र लागतील तर मागील वर्षाच्या अभ्यासक्रमाच्या गुणपत्रिकेची छायांकित प्रत किंवा साक्षांकित प्रत, म्हणजेच हार्ड कॉपीची तुम्हाला प्रत लागेल. नसेल तर तुम्ही काय करू शकता, ऑनलाईन कॉपी त्याच्यावर महाविद्यालयाचा सही शिक्का अटेस्टेडचा घेऊन तो देखील अपलोड करू शकता, जर रिझल्ट आलेला नसेल तरच. ओके. नंतर वार्षिक उत्पन्नाचा तहसीलदाराचा दिलेला दाखला. ओके, यामध्ये जे विद्यार्थी क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले अर्थसहाय्य योजना, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आर्थिक दुर्बल घटक योजना, त्यानंतर विद्यार्थी अर्थसहाय्य योजना या योजनेसाठी ते लाभ घेणार आहे, त्याच विद्यार्थ्यांना वार्षिक उत्पन्नाचा तहसीलदाराचा दाखला आवश्यक असणार आहे. जे विद्यार्थी दुष्काळग्रस्त, आपत्तीग्रस्त आहेत त्या विद्यार्थ्यांनी त्यांच्या तहसीलदाराचा दाखला आवश्यक आहे, जिथे स्वामी विवेकानंद विद्यार्थी सहाय्य योजनेसाठी अप्लाय करतील त्यांच्यासाठी. त्याच्यानंतर जे विद्यार्थी राजर्षी छत्रपती शाहू महाराज योजनेसाठी लाभ घेणार आहे त्यांनी जातीचा दाखला अपलोड करायचा आहे. त्यानंतर सर्व विद्यार्थ्यांनी राष्ट्रीयकृत बँकेच्या बचत खाता आहे त्याच्या पासबुकची झेरॉक्स प्रत अपलोड करायची आहे. तर छत्रपती शिवाजी महाराज अर्थसहाय्य योजनेसाठी महाविद्यालयाचे प्राचार्य किंवा परिसंस्थेचे संचालक किंवा यांच्या संबंधित महाविद्यालय किंवा परिसंस्थेत शिकत येणाऱ्या अभ्यासक्रमापैकी सर्वात जास्त गुण प्राप्त केलेले असल्याचा दाखला जोडायचा आहे. जे गुणवंत टॉपर विद्यार्थी आहे त्यांची मेरिट लिस्ट विद्यापीठामार्फत पब्लिश होत असते, तर ती लिस्ट तुम्हाला त्या ठिकाणी अपलोड करायची आहे. वरील सर्व सूचनांचं काटेकोर पद्धतीने पालन करून विद्यार्थ्यांनी ऑनलाईन अर्ज सादर करायचा आहे. याची संबंधित विद्यार्थ्यांनी आणि महाविद्यालयांनी योग्य ती नोंद घ्यायची आहे. या सर्व महत्त्वाच्या योजना, त्याच्यात पालकांचं उत्पन्न तुमच्या 2.5 लाख पाहिजे का किती पाहिजे, तुम्हाला गुणांची टक्केवारी किती टक्के पाहिजे, 75% किंवा त्यापेक्षा जास्त असेल तरच तुम्हाला लाभ घेता येणार आहे, किती रुपयापर्यंत आहे. आणि आणखीन एक दोन महत्त्वाचे डॉक्युमेंट लागतील, ते म्हणजे की तुमचा पासपोर्ट साईज फोटो, तुमची सिग्नेचर ह्या JPG फॉर्मॅटमध्ये 1 MBच्या आतल्या साईज लागतील आणि एक प्राचार्यांचं तुम्ही महाविद्यालयात 75% उपस्थित आहे त्याची एक पत्र किंवा प्राचार्यांचा दाखला आवश्यक असणार आहे. आता आपण जाणून घेणार आहोत या योजनेसाठी अर्ज कसा करायचा. अर्ज करण्यासाठी तुम्ही unipune.ac.in या ऑफिशियल होम पेजला जा. तिथे गेल्यानंतर इथे एक्झामिनेशन सेक्शन दिसेल, यावरती क्लिक करा. त्यानंतर इथे स्टुडंट सेक्शनमध्ये या ठिकाणी तुम्हाला एक्झाम फॉर्म ऑनलाईन दिसेल, त्यावरती क्लिक करा. थोडंसं खालती स्क्रोल करा, 1 ते 8 पद्धतीच्या लिंक आहे, कोणत्याही एखाद्या लिंकवर तुम्ही क्लिक करू शकता. इथे तुम्हाला परत proceed to log in button दिसेल, त्या लॉग इन बटनावर तुम्ही क्लिक करा. नंतर इथे तुम्हाला ऑप्शन दिसेल. इथे स्टुडंटमध्ये पण क्रिएट अकाउंट आणि लॉग इन बटन आहे आणि लेफ्ट साईडला पण क्रिएट अकाउंट आणि लॉग इन बटन आहे स्टुडंटमध्ये. त्या ठिकाणी लॉग इन बटनावर क्लिक करा. लॉग इन बटनावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला लॉग इन बाय येईल. इथे लॉग इन बायवर क्लिक केल्यानंतर तिथे तुम्हाला मेल ID किंवा मोबाईल नंबर दिसेल. तुम्ही या अगोदरचा परीक्षा फॉर्म भरताना जो मेल ID आणि मोबाईल नंबर वापरला तो वापरून तुम्ही या ठिकाणी काय करू शकता, इथं जसं मोबाईल नंबर टाकला, इथे मोबाईल नंबर एंटर करा, पासवर्ड एंटर करा, इथे कॅप्चा दिला तो एंटर करा आणि लॉग इन करा. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला या पद्धतीचा डॅशबोर्ड इथे बघता येईल. यामध्ये तुमचं लर्निंग मोड आहे, इथं कोर्स एनरोलमेंट आहे, कोर्स किंवा कॉलेज इन्फॉर्मेशन आहे, पर्सनल इन्फॉर्मेशन आहे, प्रोफाईल स्टेटस आहे. ॲक्शन कॉलममध्ये तुम्हाला शिष्यवृत्ती किंवा स्कॉलरशिप असा टॅब दिसणार आहे, त्या टॅबवरती क्लिक करा. एक लक्षात घ्या, इथे कोर्स एनरोलमेंटमध्ये तुमचा PRN आणि एलिजिबिलिटी नंबर दिसेल, ते एलिजिबिलिटी नंबर कॉपी पेस्ट करून घ्या. इथे आपण शिष्यवृत्तीच्या बटनावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला या पद्धतीचा डॅशबोर्ड इथे बघायला भेटेल. तर त्यामध्ये इथे तुम्हाला लॉग इन करत असताना तुमचा एलिजिबिलिटी नंबर टाकायचा आहे, जो मी मागाशीच या ठिकाणी तुम्हाला सांगितलं. इथे कोर्स एनरोलमेंटमध्ये PRN number आणि एलिजिबिलिटी नंबर दिलेला आहे, त्या ठिकाणी तुम्ही इथे एलिजिबिलिटी नंबरला क्लिक करू शकता. ओके, तो कॉपी पेस्ट करा, या ठिकाणी तो एलिजिबिलिटी नंबर टाका. इथे बर्थ किंवा डेट, बर्थ डेट ही तुमचा पासवर्ड असणार आहे. आता या ठिकाणी तुम्हाला सांगतो विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी जसं तुम्हाला इथे बर्थ येणार आहे, इथं बघा DDMMYY आहे, इथं ही टाईप करायची नाही आहे. इथं जस्ट लाईक तुम्हाला वेगवेगळे मंथ वगैरे दिलेले आहे. जसं की हा विद्यार्थी गृहीत धरा की आता हे जाईल एकदा कदाचित, तर 2004चा विद्यार्थी आहे तो, एप्रिल महिन्यातला त्याचा जन्म आहे, त्याचा जन्म 24 तारखेला आहे. तर या पद्धतीने तुम्ही तारीख याच्यातून सिलेक्ट करायची आहे. ओके, इथं बघा 24 एप्रिल 2004. ओके, यावर क्लिक करायचे आहे तर तुमचा तो लॉग इन होणार आहे, अन्यथा तुमचं लॉग इन होणार नाही. तर या ठिकाणी काय करा, या पद्धतीने बर्थ डेट सिलेक्ट करा आणि लॉग इन करा. इथे प्रत्येक योजना आहे, त्या योजनेसाठी कोणकोणते दाखला लागणार, कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहे त्याची प्रत्येकाची यादी या ठिकाणी दिलेली आहे. तुम्ही ती काळजीपूर्वक पद्धतीने रीड करा. इथं हे परिपत्रक पण तुम्हाला इम्पॉर्टंट नोटीसमध्ये ते बघायला भेटणार आहे. इथे लॉग इन बटनावर क्लिक करा. लॉग इन केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला इथे बघा तुम्हाला काय होईल, लॉग इन केल्यानंतर OTP येईल. जो मोबाईल नंबर तुमच्या एक्झाम फॉर्मला लिंक आहे त्या मोबाईल नंबरवरती एक OTP येईल, तो OTP टाका. या ठिकाणी OTP टाकल्यानंतर व्हेरीफाय करा. व्हेरीफाय केल्यानंतर तुम्हाला अप्लाय फॉर स्कॉलरशिप असा टॅब येणार आहे, त्या टॅबवर क्लिक करा. त्या टॅबवर क्लिक केल्यानंतर इथे तुमची पर्सनल इन्फॉर्मेशन येणार आहे. तुमचं first name, middle name, last name as it is येणार आहे. त्यानंतर इथे तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर, तुमची सिटी, तुमचा डिस्ट्रिक्ट आणि पिनकोड तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर इथे अकॅडमिक डिटेल्समध्ये तुमच्या इथे 6 प्रकारच्या योजना दिलेल्या आहे. यातील तुम्हाला कोणती योजना सिलेक्ट करायची आहे त्या योजनेवरती इथे चौकोन बॉक्स दिसेल, त्या बॉक्सवर क्लिक करा. त्यानंतर इथे तुम्हाला ऑब्टेन मार्क्स मेन्शन करायचे आहे, म्हणजे मिळालेले मार्क्स तुम्हाला मेन्शन करायचे आहे. त्यानंतर टोटल मार्क्स आहे, ते टोटल मार्क्स तुम्हाला टाकायचे आहे. एक्झाम्पल की एखादा विद्यार्थी TY BComला आहे 2019 पॅटर्नला, SY BComला त्याला गृहीत धरा की त्याला 1200 पैकी 1200 आणि 1300 पैकी मार्क असतील, फर्स्ट इयरचे कदाचित 1400 पैकी मार्क असतील, तर त्याचे ते मार्कांची टोटल या ठिकाणी त्याला टाकायची आहे. जसं एक्झाम्पल आहे, त्याला आपण गृहीत धरा की 1300 पैकी त्याला 1100 मार्क पडले, इथे 1100 टाका. टोटल मार्क्समध्ये 1300 पैकी आहे तर 1300 टाका. तुम्ही टॅब बटन दाबल्यानंतर ऑटोमॅटिकली पर्सेंटेज कॅल्क्युलेट होतील. लास्ट क्वालिफाईड एक्झाम म्हणजे इथं तो TYला असेल आत्ता तर त्याची SY BCom qualified असेल तर SY BCom टाका. ॲन्युअल इन्कम पालकांचं तुम्हाला टाकायचं आहे, ते 2.5 लाखाच्या आत असलं पाहिजे. त्याकरता तुम्ही 80,000 85,000 जे काही असेल तुमचं ते या ठिकाणी मेन्शन करा. थोडंसं खालती स्क्रोल करा, इथे तुमचं करंट कॉलेज किंवा युनिव्हर्सिटी नेम येणार आहे. त्यानंतर बँक डिटेल्समध्ये तुम्हाला तुमचं आधार नंबर टाकायचा आहे, तुमचा अकाउंट नंबर व्यवस्थित टाकायचा आहे, बँक नेम टाकायचे आहे. तिथं ड्रॉपडाऊनमध्ये वेगवेगळ्या बँका आहे, ती बँक त्यापैकी एक बँक तुम्ही सिलेक्ट करा. ब्रांच नेम असेल ती ब्रांच नेम टाका. IFSC code व्यवस्थित पद्धतीने टाका. थोडंसं अजून स्क्रोल करा, या पद्धतीचे डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करायचे आहे. इथे तुमचा पासपोर्ट साईज फोटो आणि सिग्नेचर ह्या JPG फॉर्मॅटमध्ये तुम्हाला अपलोड करायचे आहे. त्याची साईज 1 MB पेक्षा कमी असली पाहिजे. त्याच्यानंतर तुमची मार्कशीट, तुमचं बँक पासबुक, महाविद्यालयाच्या प्राचार्यांकडून घेतलेलं 75% उपस्थितीचं अंडरटेकिंगचं पत्र, हे सर्व तुम्हाला 1 MBच्या आत PDF स्वरूपात पाहिजे आहे. एवढे सगळे डॉक्युमेंट अपलोड करा. त्यानंतर चौकोन बॉक्सला क्लिक करा आणि सबमिट बटनावर क्लिक करा. जे जे डॉक्युमेंट तुम्हाला रिक्वायर आहे ते ते डॉक्युमेंट तुम्ही अपलोड करा. इथे सबमिट बटनावर क्लिक केल्यानंतर इथे पण जसं की एक्झाम्पल या चौकोन बॉक्सला क्लिक केला आणि आपण इथे सबमिट केला, तर इथे तुम्हाला कोणत्या स्कीमला अप्लाय केलं ती या ठिकाणी टॅब येणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही व्ह्यू बटनावर क्लिक करू शकता. पुन्हा एक OTP तुम्हाला एक येईल, तो OTP टाका, तो व्हेरीफाय करा. व्हेरीफाय केल्यानंतर तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म तुम्हाला या पद्धतीने दिसून येणार आहे. तुमचं नेम येईल, तुमचा एलिजिबिलिटी नंबर येईल, तुमच्या आईचं नेम येईल, स्कॉलरशिपचं नाव येईल, कॉलेजचं नेम येईल, तुमचा ॲड्रेस, तुमचं एज, तुमचं स्टेट, कॅटेगरी, तुमचा मेल फिमेल, तुमचा पिनकोड, तुमची सिटी, तुमचा बर्थ इयर, बर्थ डेट, ह्या सगळ्या गोष्टी येतील. तुमचं लास्ट इयर क्वालिफिकेशन डिटेल्स वगैरे येणार आहे. तुमच्या बँकेचे डिटेल्स पण या ठिकाणी येणार आहे. खालती स्क्रोल केल्यानंतर तुमचे व्ह्यू डॉक्युमेंट तुम्हाला दिसणार आहे. ते जर का सर्व व्यवस्थित पद्धतीने अपलोड केले तर तुम्ही बॅक बटनावर या ठिकाणी काय करा, क्लिक करा. त्या बॅक बटनावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघा तुम्हाला प्रिंट म्हणून ऑप्शन दिसेल. या ठिकाणी तुम्हाला हे जे काही दोन ऑप्शन दिसत असतील, इथं व्ह्यू आणि प्रिंट. आपण व्ह्यूवरची प्रोसेस बघितली, आता प्रिंटवरती काय प्रोसेस आहे ती बघणार आहोत. तर प्रिंट बटनावर काय करा, क्लिक करा.
क्लिक केल्यानंतर पुन्हा तुम्हाला एक OTP येईल, तो OTP टाका, व्हेरीफाय करा. व्हेरीफाय केल्यानंतर इथे तुम्हाला स्कॉलरशिप फॉर्म ऑनलाईन येईल. या ठिकाणी त्यांच्याकडून बाय डिफॉल्ट इथं 24-25 झालेला आहे, तिथे 25-26 ते बाय डिफॉल्ट विद्यापीठ करून घेतील, त्याची काही काळजी करू नका. तर सदर हा जो फॉर्म आहे तो काय करा, डाउनलोड करून ठेवा. आपल्या महाविद्यालयातील स्कॉलरशिप डिपार्टमेंट त्यांना तो डॉक्युमेंट द्यायला विसरू नका, कारण ते व्हेरीफाय करणार आहे. ओके, सो आता कॉलेजचं काम काय आहे ते आपण जाणून घेऊया. कॉलेजने काय करायचं आहे, इथे सगळ्यात प्रथम unipune.ac.in या ऑफिशियल होम पेजला जायचं आहे. इथे BOD म्हणून दिलेला आहे, या BOD ऑनलाईनला क्लिक करायचं आहे. विद्यार्थ्यांनी फक्त अर्ज डाउनलोड करून ठेवायचा आहे आणि महाविद्यालयाच्या स्कॉलरशिप डिपार्टमेंटला जाऊन तो भेटायचा आहे. इथे लॉग इन बटनावर क्लिक करायचं आहे. इथे युजर नेम आणि पासवर्ड दिला जाईल कॉलेजचा. कॉलेजवाल्यांनी तो युजर नेम पासवर्ड टाकायचा आणि लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर त्यांना इथे ऑनलाईन सर्व्हिसेसमध्ये स्कॉलरशिप ऑनलाईन असं टॅब दिसेल, त्यावरती त्यांना क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर या पद्धतीने त्यांना डॅशबोर्ड दिसेल. इथे त्यांना 6 स्कॉलरशिपचे नेम वगैरे दिसून येतील. ओके, आणि त्यानंतर इथे course level UG PG applied करणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या, विद्यार्थ्यांनी अप्लाय केल्यानंतर फॉर्मची संख्या, महाविद्यालयाने अप्रूव्ह केलेली संख्या, महाविद्यालयाने रिजेक्ट केलेली संख्या, युनिव्हर्सिटीने अप्रूव्ह केलेले फॉर्म, युनिव्हर्सिटीने रिजेक्ट केलेले फॉर्म आणि टोटल अशी डिटेल्स त्यांना येणार आहे. बाकीची पण अजून डिटेल्स आहे. तर महाविद्यालयाने इथं स्टुडंट स्कॉलरशिप फॉर्मवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे स्कॉलरशिप नेम सिलेक्ट करायचे आहे. इथे 6 पद्धतीच्या स्कॉलरशिप दिसतील. जी स्कॉलरशिप तुम्ही अप्लाय करणार आहे किंवा विद्यार्थ्यांनी अप्लाय केलं त्या लिंकवर काय करा, क्लिक करा. त्याच्यानंतर इथे UG किंवा PG ला तो विद्यार्थी तो सिलेक्ट करा. जसं इथे राजर्षी छत्रपती शाहू महाराज योजनेसाठी लाभ घेतलेला आहे किंवा अर्ज केलेला आहे, UGचा विद्यार्थी आहे, तेवढे ऑप्शन या ठिकाणी आपण सिलेक्ट केले. महाविद्यालयातील एकूण जे काही विद्यार्थ्यांनी अप्लाय केलं त्यांच्या नावांची यादी या ठिकाणी दिसेल आणि इथं व्ह्यू डॉक्युमेंट दिसतील, त्यावर त्या विद्यार्थ्याच्या नावासमोरच्या व्ह्यू डॉक्युमेंटवर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर या पद्धतीचा विद्यार्थ्याचा ॲप्लिकेशन फॉर्म त्यांना दिसून येणार आहे. थोडंसं खालती स्क्रोल केल्यावर अपलोडेड डॉक्युमेंट महाविद्यालयाला दिसून येतील. त्यांचा अटेंडन्स अंडरटेकिंग बरोबर आहे का तीच खात्री करा. बँक पासबुक योग्य आहे का त्याची खात्री करा. त्यात IFSC code, bank account number, name of account holder व्यवस्थित दिसतंय का नाही त्याची खात्री करा. नंतर मार्कशीट दिसेल, ते स्कॅन व्यवस्थित केलंय का नाही, ते व्यवस्थित अपलोड केलं का नाही ते बघा. ओके, त्याच्यानंतर कास्ट सर्टिफिकेट ते पण चेक करा. सगळे डॉक्युमेंट चेक केल्यानंतर डिक्लेरेशनच्या इथे एक चौकोन बॉक्स दिसेल, त्यावरती क्लिक करा आणि इथं रिमार्क दिसेल त्या रिमार्कवर क्लिक करा. ओके, जसं की एक्झाम्पल आहे या ठिकाणी या विद्यार्थ्यांनी या पद्धतीने अप्लाय केला आणि अप्लाय केला असताना दिसून आलं की त्यांनी काही चुकीचे डॉक्युमेंट अपलोड केले, म्हणून हा फॉर्म कॉलेजला डिसअप्रूव्ह करायचा असेल तर इथे चौकोन बॉक्सला क्लिक करा. रिमार्कमध्ये रॉंग डॉक्युमेंट अपलोड्स, कोणते डॉक्युमेंट कोणत्या जागेवर अपलोड करायचे होते, तर योग्य तो रिमार्क या ठिकाणी टाका आणि इथं डिसअप्रूव्ह करा. जर काही थोडेफार चेंजेस महाविद्यालयाला करायचे असतील तर ते एडिटमध्ये जाऊन ते चेंज करू शकता. दिलेला फॉर्म जर का बरोबर असेल तर अप्रूव्ह या बटनावर क्लिक करा. इथे तसा रिमार्क टाका, all documents are corrected, please approve this form असं तुम्ही मेसेज या ठिकाणी टाकू शकता आणि अप्रूव्ह बटनावर क्लिक करा. अप्रूव्ह बटनावर क्लिक केल्यानंतर किंवा डिसअप्रूव्ह बटनावर क्लिक केल्यानंतर इथे डिसअप्रूव्ह सक्सेसफुली आलं, म्हणजे या विद्यार्थ्याचा फॉर्म आपण रिव्हर्ट केलेला आहे म्हणून इथं डिसअप्रूव्ह सक्सेसफुल येईल. इथे ओके बटनावर क्लिक करा आणि अप्रूव्ह झाला तर इथे अप्रूव्ह सक्सेसफुल असा मेसेज येईल, त्या ठिकाणी ओके बटनावर क्लिक करा. तर या पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो शिष्यवृत्तीसाठी अर्ज करायचा आहे. अर्ज करण्याचा लाभ किती विद्यार्थ्यांना भेटणार आहे हे मी तुम्हाला सांगितलं. जवळजवळ 5000 रुपयापासून 16,000 रुपयापर्यंत किंवा 2000 रुपयापासून 16,000 रुपयापर्यंत अर्थसहाय्य योजना भेटणार आहे. योजनेसाठी तुम्हाला तुमचा प्रिव्हियस इयर मार्क लिस्ट, तुमचा महाविद्यालयाचा प्राचार्याचं 75% उपस्थितीचं पत्र, तुमचा रहिवास किंवा काय म्हणते उत्पन्नाचा दाखला लागू शकतो, जातीचा दाखला काही विद्यार्थ्यांना लागू शकतो. त्यानंतर तुमचा साईन, फोटो हे डॉक्युमेंट्स तुमचे लागणार आहे. 10 तारखेपर्यंत तुम्हाला मुदत आहे आणि 15 तारखेपर्यंत कॉलेजला अप्रूव्ह करायची मुदत आहे. तर या पद्धतीने आपण जे काही SPPU अंतर्गत विविध महाविद्यालयातील विद्यार्थी, स्वायत्त अस्वायत्त महाविद्यालयातील विद्यार्थी, त्यानंतर व्यावसायिक आणि अव्यावसायिक अभ्यासक्रमाचे विद्यार्थी यांच्यासाठी जवळजवळ 6 प्रकारच्या अर्थसहाय्य योजना शैक्षणिक वर्ष 2025-26 साठी मंजूर केलेल्या आहे. तर त्या अर्जाच्या संदर्भातील सविस्तर माहिती आपण बघितली. हा व्हिडिओ कसा वाटला, तुम्हाला फॉर्म भरण्यात काय अडचण येत असेल तर चॅट बॉक्समध्ये मेन्शन करा, तुमच्या समस्येचं निराकरण करण्याचा प्रयत्न केला जाईल. आणि हा विद्यार्थी आपल्या महाविद्यालयातील सर्व विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह, नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत टेक केअर. जय हिंद. धन्यवाद.